सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 15 नोव्हेंबर 2025 शनिवार दिवशी उत्पत्ती एकादशी आलेली आहे. कार्तिक कृष्ण एकादशी म्हणजेच प्राकट्य एकादशी, प्रकट एकादशी म्हणून सुद्धा ही उत्पत्ती एकादशी ओळखली जाते. देवी एकादशी या दिवशी प्रकट झाली होती. देवी एकादशीचा या दिवशी जन्मदिवस आहे. धन, सुख, सौभाग्य, शत्रुपीडा, संतान प्राप्ती, सर्व इच्छापूर्तीसाठी या दिवशी सेवा उपाय जरूर करावे. तर बघा, या वर्षीची उत्पत्ती एकादशी ही शनिवारी आल्याने खूप जास्त महत्त्वाची आहे. सर्व व्रतांमध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत हे एकादशीचं मानलं जातं. भगवान श्री हरी विष्णूंची प्रिय तिथी असेल ती म्हणजे एकादशीची तिथी. या एकादशीचं व्रत उपवास सर्वांनी जरूर करावं. महिन्यातून 2 एकादशी येतात, एक कृष्ण पक्षातील, एक शुक्ल पक्षातील. दोन्ही आपण जर नाही करता आलं उपवास वगैरे, आपण बरेचसे लोक खास करून आषाढी आणि कार्तिकी वर्षातल्या या 2 मोठ्या एकादशीचं व्रत करत असतात. तसंच महिन्यातल्या या 2 एकादशीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. कृष्ण पक्षातील, शुक्ल पक्षातील बरेचसे व्यक्ती म्हणजे 12 महिन्याच्या 24 एकादशीचं व्रत उपवास करत असतात. तुमची तब्येत सांभाळून तुम्हाला उपवास करायचा आहे. उपवास नाही जमला तुम्ही फक्त सेवा पूजा तर करू शकतो. बघा, उद्या शनिवार आलेला आहे आणि एकादशी आलेली आहे, उत्पत्ती एकादशी. एकादशी देवी आईचा उद्याचा जन्मदिवस आहे. सर्वांनी सेवा जरूर करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे आणि महिलांनो चिमूटभर हळद आणि एक तुळशीचं पान, अगदी लहान लेकरापासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनी हा उपाय जरूर करा. कितीही शारीरिक मानसिक त्रास असतील तुम्हाला निघून जातील, नष्ट होतील. कुणी शत्रुपीडा करत असेल, विनाकारण त्रास देत असेल किंवा तुमच्या मनासारखं काही घडत नसेल, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये अपयश येत असेल तर लक्ष्मी नारायणांची कृपा होईल. म्हणून उद्या सकाळी लवकर उठा आणि आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद आणि एक तुळशीपत्र टाकूनच आंघोळ करायची आहे. तुम्ही डोक्यावरून पाणी घेतलं नाही घेतलं तरीही चालेल, पण तुळशीचं पान आणि चिमूटभर हळद टाकून उद्या सर्वांनी जरूर आंघोळ करायची आहे. खूप चांगले अनुभव येतील तुम्हाला. त्याचबरोबर महिलांनो, आंघोळीनंतर आता एकादशीला बऱ्याचशा महिला असतील किंवा पुरुष दादा डोक्यावरून वगैरे स्नान करत नाही. तुम्ही जर करायचं असेल तर तुम्ही हळद आणि आपण तुळशीचं पान टाकून जर डोक्यावरून जरी आंघोळ केली ना तुम्ही, कुठलेही दोष तुम्हाला लागणार नाही. किंवा रविवारी तुम्ही डोक्यावरनं पाणी घ्या, उद्या नका घेऊ, तुम्हाला घ्यायचं असेल घेऊ शकता. आंघोळीनंतर महिलांनो थोडंसं पाणी घ्यायचं आहे स्वच्छ आणि त्या पाण्यात एक कापराची वडी बारीक करून टाका, थोडंसं गुलाबजल टाका, गंगाजल असेल टाका, गोमूत्र टाका आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि हे संपूर्ण घरात थोडं थोडं पाणी शिंपडून द्यायचं आहे. उद्या तुळस तोडू नका, आदल्या दिवशी तोडून ठेवलेली असेल अतिशय उत्तम, नसेल फुलवाल्या दादांकडून विकत आणा. एक तुळशीचं पान घ्या आणि ते पाणी संपूर्ण घरात पवित्र पाणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपा. संपूर्ण घरात हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. साक्षात श्रीहरी विष्णू तुम्हाला दर्शन देऊन जातील. इतका सुंदर उपाय आहे. घरात हे पवित्र पाणी जरूर शिंपडून द्यायचे आहे. आपल्या उंबरठ्यावर सुद्धा शिंपडा. नंतर उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि हळदीचं लेपन महिलांनो उद्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करा. प्रत्येकाच्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच आणि असायलाच हवी. विठू माऊलीची असेल, रुक्मिणी मातेची, छान असं देवी देवतांना गाईचं दूध येत असेल, पुडीचं जरी येत असेल, तापवण्याच्या आधी वाटीत काढून घ्या आणि छान असा अभिषेक करायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने किंवा पंचामृत तयार करू शकता. किंवा प्रत्येक एकादशीच्या दिवशी तुम्हाला घरात खूप अडीअडचणी आहे तर काय करायचं आहे महिलांनो, खर्च आपला बराच काही वेळा होतोच. एक छोटीशी डबी, केशरची डबी आपल्या देवांसाठी जरूर घेऊन या. अगदी छोटीशी 100, 150, 200 रुपयाची. बघा तुम्ही जे देवांसाठी पैसे साठवत असाल एखाद्या गल्ल्यात वगैरे, आपण पगाराचे वगैरे पैसे एक एक रुपये किंवा 11-11 रुपये तुम्ही काढून ठेवत असाल देवांसाठी, तर त्या देवांच्या साठवलेल्या पैशातून जरी तुम्ही देवांसाठी थोडीशी केशर आणून ठेवली आणि प्रत्येक एकादशीच्या दिवशी 2 धागे केशरचे दुधात किंवा पाण्यात मिसळून त्या पाण्याने किंवा दुधाने आपल्या घरातील देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर जर तुम्ही अभिषेक केला ना, खरंच सांगते हजार जन्म तरी तुमच्या आयुष्यात दुःख दारिद्र्य कधीच येणार नाही. तुमच्या पिढ्यानपिढ्या, मी म्हणत नाही की लगेच कष्ट करणं सोडूनच द्यायचं आहे, काही वेळा कष्ट घेतो मनुष्य पण दैवी साथ मिळत नाही. कष्टाला आपल्याला भरपूर फळ जर हवं असेल, दैवी साथ हवी असेल तर मग काय करायचं, थोडेसे पैसे साठवा देवांसाठी आणि एक छोटीशी केशरची डबी विकत आणा महिलांनो. आणि प्रत्येक एकादशीला एका एकादशीतच तुम्हाला सोनेरी अनुभव येतील. 2-4 धागे केशरचे दुधात टाका किंवा पाण्यात टाका, छान असं मिक्स करा. केशरच्या पाण्याने किंवा केशरयुक्त दुधाने आपल्या देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीवर एकादशीच्या दिवशी सकाळी अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नाहीतर तुम्हाला जो मंत्र जपता येईल तो जपा.
बाळकृष्णाचा तुम्ही नामस्मरण केलं नुसतं, पण तुम्ही अभिषेक करून तर बघा किती सुंदर अनुभव येतील ना. तुम्हीच मला सांगाल, ताई खरंच घरातलं दुःख दारिद्र्य नक्कीच दूर झालेलं आहे, मुलांना प्रगती मिळायला लागली, तुम्ही काही काम करत असाल, कष्ट घेता, तुम्हाला हजार पटीने फळ मिळायला लागलं आहे. पतिदेवांना काही अडीअडचणी असतील किंवा घरात काही टंचाई असेल तुमच्या, किंवा भांडण तंटे, मुलं मोठी झालेली आहे लग्नायुक्त, त्या मुला मुलींच्या लग्नाकार्यात अडथळे येत असतील, सर्व दुःख दारिद्र्य निघून जाईल, नष्ट होईल आणि देवी देवतांची, लक्ष्मी नारायणांची इतकी कृपा होईल तुमच्यावर की सोनेरी अनुभव घरात यायला लागतील. इतकी सुंदर सेवा आहे. महिलांनो, थोडीशी केशर घरात आणून ठेवा आणि प्रत्येक एकादशीला 15 दिवसातून एकदा हा उपाय जरूर करा. महिन्यातून 2 एकादशी येतात, 2 वेळा तरी महिन्यातून बाळकृष्णाच्या मूर्तीवर केशरयुक्त दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करायला सुरुवात तर करा. उद्या देवांची पूजा झाल्यानंतर देवांना छान असं आपल्या देवघरात स्थापन करायचं आहे. पिवळ्या रंगाची फुलं असतील किंवा ऑरेंज रंगाची फुलं असतील, देवांना, बाळकृष्णाला, विठू माऊलीला जरूर अर्पण करा. गणपती बाप्पांची मूर्ती असेल, आपल्या कुलदेवी आईची, माता लक्ष्मीची, सर्व देवी देवतांची छान पूजा करायची आहे. अष्टगंध लावा किंवा हळदी कुंकू ओलं करून जरी लावलं तुम्ही, छान असा गोडाधोडाचा काहीतरी नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा दाखवा, खडी साखरेचा, गूळ खोबऱ्याचा किंवा फळांचा, केळीचा नैवेद्य दाखवला आणि ते केळी लहान लेकरांमध्ये जरी वाटले ना तुम्ही तरीही चालेल. देवांची पूजा झाल्यानंतर लगेच आपल्या तुळशीची पूजा करायची आहे. आधी जरी केली तुम्ही आंघोळीनंतर लगेच तरी पण चालेल, किंवा तुम्ही देवांची पूजा करून मग तुळशीची पूजा करत असाल, तुम्ही जसं रोज करतात ना तसंच करायचं आहे. उद्या तुळशीला 2 चमचे गाईचं दूध आणि चिमूटभर हळद, हळद आणि दूध अर्पण करताना सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंचा मंत्र जपा आणि मग अर्पण करायचं आहे. एक दिवा तुळशीजवळ उद्या सकाळी पण लावा, संध्याकाळी सुद्धा लावायचा आहे. उद्या तुळशीजवळ दिवा लावताना सुद्धा तुम्ही जो नित्य नियमाने दिवा लावता, धुवून घ्या, पुसून घ्या, तुपाचा लावायचा आहे. उद्या गाईच्या तुपाचा दिवा लावा. गाईचं तूप नसेल, तुम्ही डालडा वापरता किंवा इतर तूप, तर त्या दिव्यात चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 लवंगा टाका, 1 कापराची वडी टाकायची आहे. तसंच आपल्या देवघरात सुद्धा जो दिवा नित्य नियमाने लावतात ना तुपाचा, तो दिवा धुवून पुसून घ्या, नवीन वाट टाका, गाईचं तूप टाका, त्यात सुद्धा चिमूटभर हळद, 2 चांगल्या लवंगा आणि 1 कापराचा तुकडा दोन्ही दिव्यांमध्ये या वस्तू जरूर टाकायच्या आहे. खूप छान अनुभव येतील तुम्हाला. तर तुम्हाला तुळशीजवळ सुद्धा असा एक दिवा सकाळी सुद्धा लावायचा आहे. पुन्हा संध्याकाळी त्या वस्तू दिव्यातच राहू द्या, पुन्हा तूप वाढवून घ्या, पुन्हा संध्याकाळी सुद्धा जवळ दिवा लावायचा आहे. दोन्ही वेळेला उद्या तुळशी मातेसमोर दिवा जरूर लावा. तुम्हाला तुळस वगैरे लावायची असेल अंगणात, आधीची जरी असेल तरी पुन्हा तुम्ही तुळस सुद्धा या दिवशी लावू शकता. उद्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल, विठू माऊलीची मूर्ती असेल, तुमच्याकडे जेवढी तुळशी पत्र असतील ना, एक असो किंवा 1001 तुळशीपत्र देवांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुळशीने आधी केशरयुक्त दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करा. छान अशी पूजा करा, स्थापना करा, फुलं, नैवेद्य, पाणी सर्व काही झाल्यानंतर देवांना तुळशीचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली पठण करत करत सुद्धा देवांना तुळस अर्पण करू शकता किंवा फक्त एक पान आहे तुमच्याकडं तुळशीचं, उजव्या हातात घ्या. किमान 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः तुमच्या मनातील इच्छा बोला आणि देवांच्या चरणी ते तुळशीपत्र अर्पण करा. जेवढी जास्त तुळशीपत्र असतील तेवढी तरी अर्पण केली. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी विष्णू सहस्त्र नामावली स्वतः पठण करा किंवा यूट्यूबवर लावून दिलं पण ऐकत नाही तुम्ही आणि फक्त चालू आहे असं करू नका. शांततेत महिलांनो, दादांनो, कामं वगैरे करून झाली, शांत बसा. देवघराजवळ जरी लावलं आणि शांत चित्ताने ऐकलात ना, कानावर पडू द्या, आपल्या भिंतींना पण ऐकू द्या, लेकरा बाळांना ऐकू द्या. तुमच्या घरात जेव्हा श्रीहरी विष्णूंची सेवा होते ना, तिथंच माता लक्ष्मी आकर्षित होते. उद्या माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करा. बाळकृष्णाची, विठू माऊलीची तर सेवा करतच आहात, माता लक्ष्मीला सुद्धा लाल फूल असेल अर्पण करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, 11 वेळा 21 वेळा महिलांनी कुंकुमार्चन जरूर करा. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः माता लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. उद्या उत्पत्ती एकादशी आणि शनिवार आलेला आहे. सर्वांनी सकाळीच तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल, आवर्जून सकाळीच पिंपळाच्या झाडाला स्पर्श करा. 21 प्रदक्षिणा घालायचा आहे. 21 प्रदक्षिणा घालताना सुद्धा भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा मंत्र जपायचा आहे. शनिवार एकमेव दिवस असतो आठवड्यातला की आपण पिंपळाला स्पर्श करू शकतो. सर्व इडा पिडा, दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट करण्याचाच हा दिवस असतो. साक्षात लक्ष्मी नारायण दर्शन देऊन जातात. म्हणून उद्या पिंपळाला स्पर्श करा. सकाळी करा किंवा संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत सेवा केली चालेल. एखादा दिवा लावा, एक गुळाचा खडा बरोबर जाताना पिंपळाखाली जरूर घेऊन जा. एखादं पान पडलेलं असेल किंवा एखादा कागद घेऊन जा आणि तिथं गुळाचा खडा ठेवून द्यायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा बोला. तिथे एखादा दिवा लावता आला, तुपाचा लावा, तेलाचा लावा. फक्त आपल्या देवघरात आणि तुळशीजवळ तुपाचे दिवे लागलेच पाहिजे. उद्या आणि पिंपळाखाली दिवा लावत असाल, मग तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा, नाही लावता आला किमान एक गुळाचा खडा तर तुम्ही ठेवू शकता तिथं. जसा जसा तो किडे मुंगे तिथला गुळाचा खडा खातील ना, तसं तसं तुमच्या जीवनातून ज्या समस्या असतील त्यांचा नाश होईल. जे शत्रू असतील ना, माफी मागतील, सळो की पळो होऊन जातील त्यांना. असा उद्याचा दिवस आहे. म्हणून विनाकारण जर त्रास देत असेल ना कोणी, तर उद्या गुळाचा खडा नक्की. उत्पत्ती एकादशी आहे, शनिवार आहे, पिंपळाची सेवा जरूर करा. पिंपळाखाली एक गुळाचा खडा सर्वांनी नक्की ठेवा. आईने सेवा करा, मुलांनी करा किंवा वडिलांनी, सहकुटुंब सहपरिवार जरी गेले, पिंपळाला स्पर्श केला ना अतिशय उत्तम. तुमची मुलं खूप चिडचिड करतात, त्यांना कुठल्या कामात किंवा शिक्षणात वगैरे प्रगती होत नाही, अभ्यासात त्यांचं लक्ष लागत नाही, अशा मुलांना तर आवर्जून पिंपळाच्या सेवेला जरूर घेऊन जा. महिलांनो, दादांनो, पिंपळाला प्रदक्षिणा घालायला सांगा, स्पर्श करायला सांगा. दिवा त्यांच्या हाताने लावून घेता आला तर दिवा लावून घ्या, गुळाचा खडा त्यांच्या हाताने ठेवून घ्या. त्याचबरोबर आपण जी तुळस देवांना वाहिलेली आहे, सकाळी आपण तुळस देवांना वाहणार आहोत, त्यातील संध्याकाळी एक पान मुलांना जरूर खायला द्यायचं आहे. किंवा पाणी पित असतील मुलांना त्या पाण्यात जरी तुळशीपत्र टाकून ते पाणी प्यायला दिलं ना, तर मुलांना शिक्षणात, नोकरीत इतकं यश मिळायला लागेल, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल. मुलांना कुणाची नजरबाधा झालेली असेल, लक्ष्मी नारायणांच्या कृपेने ती नजरबाधासुद्धा नष्ट होईल आणि दिवस रात्र लेकरा बाळांची भरभरून प्रगती होईल. ज्या समस्या असतील, अडीअडचणी असतील, देवांच्या कृपेने नष्ट होतील आणि मुलांची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. म्हणून एक तुळशीपत्र, देवांना वाहिलेलं एक तुळशीपत्र आपल्या मुलांना चावून चावून खायला जरूर द्या. तुम्हाला काही त्रास असेल, चिंता असेल, तुम्ही जरी संध्याकाळी आपल्या देवांना वाहिलेलं तुळशीपत्र किंवा तुम्ही मंदिरात गेला, एखाद्या भगवान श्री हरिविष्णूंचं मंदिर असेल, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल, तिथं जरी देवांना आधी देवांची पूजा करा, देवांना काही नैवेद्य नेलेला असेल, तुम्ही केळीचा नैवेद्य घेऊन जाऊ शकता, गूळ खोबऱ्याचा किंवा तुम्हाला जो मिठाईचा वगैरे नैवेद्य, देवांना नैवेद्य दाखवा, फुलं अर्पण करा, तुळस अर्पण करा. मंदिरातून घरी येताना एक तुळशीपत्र देवांच्या पायाजवळून उचलून घ्या. तिथंच जरी देवांसमोर खाऊन घेतलं किंवा आणखीन तुळशीपत्र तुम्हाला मुलांना, पतिदेवांना द्यायचं असेल खायला प्रसाद स्वरूप, तुम्ही तसंही करू शकता. खूप छान अनुभव येतात. प्रत्येक एकादशीला प्रत्येक आईने ही सेवा जरूर करावी. एकादशीला देवांना वाहिलेलं एक का होईना तुळशीपत्र आपल्या लेकरांना खायला जरूर द्यावं. पाण्यात टाकून दिलं तरीही चालेल. चुकून सुद्धा शनिवार कुठल्याच एकादशीला मांसाहार, मद्यपान होणार नाही याची नक्की काळजी घ्यायची आहे.
बऱ्याच घरांमध्ये तर एकादशीच्या दिवशी तांदूळसुद्धा खाल्ला जात नाही. तुम्ही खात असाल, फक्त आषाढी आणि कार्तिकी या दोन एकादशीलाच या गोष्टी पाळत असाल, तुमच्यावर आहे. तुम्ही जसं म्हणजे दर एकादशीला करतात तसं तुम्ही करू शकता. काही ठिकाणी भात तांदूळसुद्धा खाल्ला जात नाही. उलट देवांना तांदळाच्या राशीवर स्थापन केलं जाते आणि नंतर ते तांदूळ आपल्या डब्यात टाकले जातात. म्हणजे आपल्या घरात धन धान्याला लक्ष्मीला कधीच कशाला कमी राहत नाही. म्हणून उद्या देवांची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती, विठू माऊलीची मूर्ती तांदळाच्या राशीवर देवांची पूजा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर तांदळाच्या राशीवर स्थापन करा आणि दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आपल्या डब्यात टाकायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा.